शिक्षक हे ज्ञानार्जनाचा डोस पाजून विद्यार्थ्यांना सुसंस्कारी माणूस घडवण्याचे कार्य करत असतात. त्यांचा प्रोत्साहनरूपी सत्कार होणे आवश्यक असल्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीने तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक व सहकारी शिक्षकांची बदली होऊन सेवेत रुजू झाल्याबाबत स्वागत सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 20 शनिवार रोजी सकाळी 8 वाजता मूकनायक युथ प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित नागरिक विलास आनंदा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली छोटेखानी सत्कार व गौरव कार्यक्रम घेण्यात आला. प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वरूपास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पदवीधर शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष मुख्याध्यापक शरद सूर्यवंशी, श्रीमती सुलभा पाटील, श्रीमती जागृती निकम, श्रीमती सुनीता महाले, श्री रमेश पावरा यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नुकतीच तलाठीपदी निवड झालेल्या कुमारी सपना संजय महाले व तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत विजयी झालेल्या प्रीतम खंडू तिरमले यांचा संविधान उद्देशिका सप्रेम भेट देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी माजी सरपंच दरबारसिंग राजपूत, संजय महाले, जितेंद्र पाटील, गोपाल पाटील, रवींद्र गुजर, शहाणा पवार, लोटन धनगर, नाना मिस्तरी, सुभाष राजपूत, रामदास तिरमले, कैलास कोळी तसेच मूकनायक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक सूर्यवंशी गुरुजी, संस्थेचे सचिव जितेंद्र निकुंबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी केले.
राजकीय पार्श्वभूमी असताना सुद्धा मला तिथे जे प्रेम मिळालं नसतं ते प्रेम या तालुक्याने दिलं. या सगळ्या मान्यवरांसारख्या तालुक्यात अनेक लोकांनी दिलं, म्हणून मी त्या परिचयापोटी, प्रेमापोटी या तालुक्यात स्थिरावलो. माझी नोकरी जुने बापूर या गावाला 11 वर्ष झाली, कुव्यासारख्या आपल्या परिसरात 11 वर्ष झाली, आरती बुद्रुकला 1 वर्ष झाली आणि आरत्याहून मी वाडी खुर्दला आलो तिथे 6 वर्ष झाली आणि शेवटचा टप्पा म्हणजे 1 वर्षाचा माझा वाडी बुद्रुकला आहे. तर अशी 29 वर्षे नोकरी दुसऱ्या तालुक्यात करणं आणि एवढा मला सन्मान मिळणं म्हणा किंवा प्रेम मिळणं, नाव मिळणं, हे सगळं तुमचं सगळं त्याच्यात मोठं श्रेय आहे. तर माणसाला कोणत्याही कामात आनंद केव्हा वाटतो? जेव्हा त्याचं स्वास्थ्य चांगलं असेल. मग इथे बसलेले सगळे कोणी असो, शिक्षक असो, गावकरी असो, सगळे आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करतो तिथे माणसाला स्वास्थ्य हे फार महत्वाचं असतं आणि असं स्वास्थ्य देण्याचं काम कर्मचाऱ्यांना हा तालुका चांगल्या प्रकारे करतो हे मी कुठेही छाती ठोकपणे सांगेल. भविष्यातील सेवानिवृत्त झाल्यानंतर.